विसरलो काही नाही, पण माझी मुलगी म्हणतेस म्हणून वाटलं तर तुझी मुलगी म्हणू नकोस तिला, माझ्या एकटीची म्हण. मधू, एकदा तू तिला पाहिलंस ना की ती मुलगी तुझी आहे हे सांगावंच लागणार नाही. पण तेही जाऊ दे, तू तिला आपली मुलगी मानू नकोस, पण तू वाचव, तू तिला वाचव. आणि खरोखरच मधू ताबडतोब माझ्या घरी आला. हाच का तो मधू की ज्यानं माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वासनेचे अंगार फुलवले. त्यावेळेचा त्याचा लाघवी बडबड्या स्वभाव आता पार बदलला आहे. त्याच्या अंगोपांगावर सुखासीनतेचं तेज होतं, बोलण्यात गांभीर्य. पांढरे शुभ्र खादीचे कपडे त्याने पेहनले होते. डोळ्यावर आता चष्मा आला होता. त्याचे केस किंचित करडे व्हायला लागले होते. वागण्यात एक सावध ऐट होती. बोटातली अंगठी, घड्याळ, पेन, चष्म्याची फ्रेम, पायातले शूज या साऱ्यांतून त्याची सुखासीन श्रीमंती आणि वैभव ओसंडत होते. त्यानं माझं सारं बोलणं शांतपणानं ऐकून घेतलं. तो एवढंच म्हणाला, यापुढं उल्काची चिंता तू करू नकोस, ती चिंता तू माझ्यावर सोपव, मी सगळं काही ठीकठाक करीन. तुझ्या येण्यानं किती आधार वाटला मधू याची कल्पना आहे का? तशी मी अगदी एकटी आहे. मला कल्पना आहे, पण तुला एक जुना मित्र म्हणून सल्ला दिला तर मानशील? मानेन की. न मानायला काय झालं? हे बघ, माझ्या आयुष्यात तुला आता काही स्थान नाही, तरी पण एक मित्र म्हणून मी तुला सगळं सहाय्य करू शकेन. तू काही दिवस या झगमगाटाच्या आयुष्यातून शांतपणे दूर हो. तुझी नाटकातली कामं, वर्तमानपत्रातील प्रसिद्धी, अनेक पुरुषांबरोबर जोडलं जाणारं नाव, यामुळे तुझा स्नेहसुद्धा माझ्यासारख्या माणसाला धोक्याचा आहे. माझ्या आयुष्यात सुद्धा पुष्कळ बेजबाबदार घटना घडून गेल्यात. त्यातून मी बाहेर पडलोय आणि इभ्रतीच्या रस्त्यानं वाटचाल करू लागलोय. उल्काची सगळी जबाबदारी मी घेईन. एवढे पैसेसुद्धा मी तुला पाठवीन. कुठं जाणार मी? ते सुद्धा तू माझ्यावर सोपव, मी सांगेन तुला. प्रथम उल्काचं प्रकरण संपूया आणि मग बघू. त्याच्या शब्दांत विश्वास होता. माझ्या आयुष्यात प्रथमच अशी गोष्ट घडत होती की मी निराधार नाही आहे असं मला वाटत होतं. उल्काचं प्रकरण त्यानं खरंच समाधानकारक हातावेगळं केलं.
त्यानं दिल्लीच्या एका मिशन कॉलेजमध्ये तिला प्रवेश देववला. कदाचित असंही असेल की त्यानं तिला आपल्या नात्याची कल्पना दिली असेल. औपचारिकपणे दिल्लीला जाण्यापूर्वी उल्काला घेऊन तो मला भेटायला आला. मी तिला मिठीत घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा तिनं अंग चोरलं हे माझ्या लक्षात आलं. तिच्यात काहीतरी आमूलाग्र बदल झालेलाही मला जाणवला. तिचा अल्लडपणा जाऊन ती प्रौढ आणि गंभीर वाटायला लागली. मधुच्यातलं आणि तिच्यातलं साम्य तर इतकं स्पष्ट होतं की बहुधा तिला केवळ पाहिल्याबरोबर तिच्याबरोबरचं नातं दोघांनाही कळून चुकलं असावं. शांतूच्या संमोहनातून उल्का बाहेर पडली. त्याला कारण मधूचा युक्तिवाद किंवा प्रचंड वैभव हे असणं शक्य नाही. केवळ रक्ताचं नातं हेच ते कारण असलं पाहिजे. पण माझं आणि तिचं काही नातं नव्हतं का? तिच्या देहात माझंही रक्त होतंच की नाही? परंतु कदाचित शैशवातली अनेक वर्ष ते नातं मी नाकारलं. यामुळेच माझं आवाहन तिला पोचलं नाही. शिवाय तिला सावरण्यासाठी माझ्या विस्कटलेल्या हातांचा काय उपयोग होता? माझी आई मला सावरू शकली नाही आणि मीही माझ्या मुलीला सावरू शकले नाही. एकावर एक भांडी रचून जेव्हा उतरंड होते तेव्हा त्या भांड्यांचे एकमेकांशी काही नातं असावं लागतं. खालच्यानं वरच्याचा तोल सांभाळावा लागतो. पण खालचंच भांडं जेव्हा बिनबुडाचं असतं तेव्हा ती उतरंड उभीच राहत नाही. रक्ताच्या एका अणूचे विघटन होऊन एकाचे दोन आणि दोनांचे चार होतात. अशा तऱ्हेने ही रक्ताची उतरंड वर्षानुवर्षे या सृष्टीवर उभी आहे. ज्या रक्तगोलकातून विघटित होत होत आमचे रक्तगोल निर्माण झाले त्याने आपले सर्व गुणदोष वाहून आणले आहेत. प्रत्येक व्यक्ती ही खालच्या आणि वरच्या उतरंडीतील केवळ एक क्षुद्र दुवा आहे. आजपर्यंत कुठेतरी चुकत गेले असेल, पण आता हे मला थांबायला हवं आहे, थांबायला हवं आहे. धन्यवाद. इथे लेखक ग. वा. बेहरे यांच्या उतरंड या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.